खोल अशा आमच्या दुर्वीमध्ये सस्ता ब्लॉगर तन्मय पाटील तिथे अडकलेला आहे.
थांब ना, तू हलतो कशाला? आलाय काय करतोय रे? आलाय खुश झालाय.
अरे
ती रित्याची सोन्याची चेन घाण ठेवले चालीसाठी.
तिला
प्रॉपर चिंबोरी आहे, पण छोटी भेटले.
ए बरं चावी उडी पटकन.
आहे तर एवढीच ना, घाबरत किती यार काय.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आजचा Vlog स्पेशल आहे, कारण आज आमची पोरं आली तर नदीवर पोहायला. आमची पोरं म्हणजे आमच्या गावातली, आमचे गावातले भाऊ आलेत पोहायला. तर सगळेजण आता पोहणार आहेत, कारण आमची इथं बांधला आहे एक छोटासा डॅमसारखं बांधलेलं आहे. तर पाणी साचलं आहे मस्त. तर आज करू आपण खूप मजा पाण्यामध्ये, मस्त आहे की विजू. तर तुम्हाला दाखवतो काय काय कोण कोण कुठे आहे इथं. हा ताम ताम घेतो, उडी टाकतोय, त्याला दाखवतो, पोरं दाखवतो आमची तुम्हाला. आता आमची पोरं सगळी पोहतायत मस्त. ते बघा, फुल मज्जा चालली, खूप मज्जा. उलटी काय मार, उलटी उलटी बघू. हा बघा असं मस्त. या साईडला तर काय नाही, आता बांधलाय नवीन, तर मस्त पाणी साचलंय पोहायला पोरांना. ए का नाद, त्याला पोहायला शिकवते वाटतं. नको जा जा. त्याला जवळ घे ना, जवळ घे ना जरा.
Bag बघा, bag bag, this is a bag. कसली कसली दिसते. अरे हा पाणी म्हटलं खराब आहे.
अरे कसा बघ.
माझं पाय पुसलं.
पोरांनी जागा चेंज केली.
आता आम्ही आलेलो आहोत खोल खोल अशा आमच्या दुर्वीमध्ये.
एका शॉट जाशील काय?
ये अंकल, चल अंकल, ये.
ये चल डेअरिंग कर.
ये बुडला बुडला बुडला, टायमी बुडला.
ए, टाक. काय नाही, टाक. ये फोन डायरेक्ट.
ये अंकल, कमॉन अंकल, ये वरद चल. दस का दो, दस का दो, दस का दो. ए, बेका खोले.
ए आबा, पाय लागतं तिथं.
ये अंकल, चल, कमॉन, दोन दोन.
आला. शिकला आता, एवढा आला म्हणजे शिकला.
नर.
तुझं लक्षात नाही. ये कोण राहिला आता?
डायरेक्ट निघाला बाहेर.
भावेश, ये ये सार्थक, काय वरत ये. अरे ये, घाबरला का राहिला?
तू
ए, आवले ये.
Come on boy, come on boy, come on boy.
येतो येतो, दम खाऊ दे दम.
ये.
ए अरे इथून बाप कोले पण.
काय घेतली बा इथून काय जातंय
ए अरे कोण आहे हा?
तिकडे चला.
ना अरे बाकी काय नाही, पाणी पाणी बघ कसं फेसायला.
तो भारी पाणी आहे. अरे इथं म्हशीच्या हातात. ताते शेट, ताते शेट.
दगड आहेत रे.
आणि हा खोल असा म्हणजे एकदम खोल भाग आहे.
तिथला पाणी स्वच्छ आहे याच्यापेक्षा.
इथं थोडासा पोहायला रिस्की आहे. आमची एवढी पब्लिक
घाबरलेली आहे सगळी पब्लिक.
घाबरलेली आहे, पण ते पण हळूहळू येतील, उडी मारतील, कारण तिथे सपोर्टसाठी झाड आहे. आम्ही एका एकाला पार करू. आमचा हा जायचा रस्ता आहे.
डायरेक्ट.
Come on, uncle, come on, uncle.
हा राहिला आता पारंबीला टांगत.
हे भावा, इकडे हडल आहे, हडल पडते इकडे.
कुठे हा? एवढा खोल आहे ना? हे बी
इथं त्याच्यापेक्षा खोल आहे.
हे बी डुबतंय.
हे Tanmay आहे का बघा, पाण्यापुरत.
टांगून
आणि मुश्किल अशा परिस्थितीत आमचा भाऊ जो ब्लॉगर आहे, सस्ता ब्लॉगर Tanmay Patil, तिथे अडकलेला आहे. त्याला जरा
आडलीने पाय धरला याचा.
रेस्क्यू करण्यासाठी आम्हाला जावं लागेल असं वाटायला लागलंय,
अडली नाही, वर पण वर पारंबी.
कारण त्याला त्या झाडाच्या पाणीचा सपोर्ट मिळत नाहीये. सपोर्ट मिळाला आहे पण
जा डायरेक्ट त्या पाणी धराला.
आणि आता तुम्हाला छोटे छोटे मासे दिसतात, त्याच्यानंतर तुम्हाला डॉल्फिन पण दिसू शकतो. अशी बाकी तर वर्तवलेली आहेत.
आता सील आले.
झूम करा, झूम करा, झूम करा, झूम करा.
स्टाईल मारून गेलाय तो. आणि परत निघाले निघाले.
आणि आणि Tanmay Patil निघाले.
झालेलो आहे मी.
आता कशा परिश्रमानंतर.
दोन पार्लेचे बिस्किट पुढे खाऊन त्यांना ग्लुकोज चढवण्यात आला आणि आता त्या पॉवरनी ते पोहत येत आहेत.
आणि आमचा ब्लॉगर वाचलेला आहे, सस्ता ब्लॉगर, सस्ता ब्लॉगर.
चला चला चल चल
खूप प्रयत्नांनी मी तिथून बाहेर निघालोय.
चल.
म्हणजे त्याच्या
थांब आलोय कौतुक. काय तिकडे उमराकडे जंगल जाऊ नाही, डायरेक्ट बाहेर.
पाय
आणि आता तीन साईडला खूप पुढे चाललेले आहेत.
मुलं नाही, आमची पोरं चालली. आणि आमचा व्ह्यू बघून घ्या तुम्ही आधी आमचा व्ह्यू. हा बघा व्ह्यू कसा दिसतोय, ढग कसले आलेत बघा, एक नंबर काय व्ह्यू आहे हा.
आपण स्कूटी का
तो आपला शेत हो छोटासा, त्यात गेल्या पाणी. हा बघा इथं फोटोशूट चालू आहे. हा तर मित्रांनो झाला आमचा, खूप मजा केली आम्ही आमच्या बंधारामध्ये. आता चाललो रिटर्न. पोरं प्लॅन करतात, बघू परत प्लॅन झाला तर परत येऊ. आणि उद्या काय, उद्या नाही फिक्स नाही. हे आमची पोरं कशी आहे माहिती आहे काय, आदल्या दिवशी नाही त्याच दिवशी फिक्स करायला लागतो, तेव्हा कुठं जमतात 5 मिनटं अगोदर. आता आमचा प्लॅन कॅन्सल होणार होता, तर लगेच सगळीजणं निघाली तर चला जाऊयात.
सांग भाई पाटील यांनी पुढाकार घेतला.
भविष्याने पुढाकार घेतला म्हणून पोरं तयार झाली, असं सुमित यांचा म्हणणं आहे. पण सगळी थांबली होती. साहिल दादा आणि प्रचिता दादावर त्यांचा काम झाला आणि आम्ही निघालो आमच्या बंधारावरती. आणि खूप अशी मज्जा केली आम्ही. आणि आमचा गावात जायचा रोड आहे आमचा.
भाऊ ना
चला चाललो दादा, खूप मजा केली आम्ही तशी. इटू पण मस्त पोहला आणि सार्थक आमचा पोहायला शिकला आहे. सार्थक कुठे आहे? हा बघा सार्थक पोहायला शिकलेला आहे. साहिल दादाने सार्थकला शिकवलंय मस्त पोहायला.
नव्हत्या घाबरे.
कवट्या घाबरे, कवट्याच टाइम
हा तर बियर तर एक नंबर. तो शिकला तरी हा शिकला तिचा डुबुक डुबुक. एक नंबर तुझ्या घाबरे.
सुम्या काय
पावसाने त्या दिवशी घालून पडतोय.
त्या तात्या चड्डीवर भीत आहे. तात्याला ब्लर करायला लागला वाटतं मला. तात्या
फक्त पट्टी दाखव.
तो तात्या हे आता मगाचपासून तिथं टुमकत टुमकत आलास, घर आला घर आला म्हणून.
गावाला बावलट जमन.
मग विषय काय बोलतो, टाकू ना व्हिडिओ तशी.
उद्या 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 50-50 कोण काढणार उद्या?
हा हा मग ठीक आहे.
तात्याचं हे आचारी उद्याच आचारी, उद्याच आचारी.
तात्या आश्चर्य आहे काय, उद्याचा परत आमचा प्लॅन चाललाय, बघू उद्या सक्सेसफुल होतोय का नाही. चला आता पोहोचतो आम्ही आमच्या घरी.
The next day.
तर मित्रांनो स्वागत आहे नवीन व्हिडिओ मध्ये. आणि आम्ही पकडतोय वळकणीचे मासे. आता आम्हाला खूप मासे भेटलेत. आता या येड्यानी त्या माती आहे त्यात टाकलेत ते मासे.
अरे पाणी चांगलं असतं काय?
खूप आहेत, खूप आहेत.
ए लागला लागला, मोठा लागला, मोठा लागला लागला. मित्रांनो, आम्हाला वळग्यांचे मासे भेटतायत मस्त. तिथं ते पकडतायत, तिथं तो सगळी आली, आमची माणसं आली आणि मजा येते आम्हाला मासे पकडायला खूप. आणि आम्हाला जाळी भेटले.
थांब, थांब, थांब. तुझं आहे का रे? उचल, उचल, उचल.
अरे मासा लागला लागला, एक मोठा लागला, एक मोठा लागला. मित्रांनो, मस्त मासे भेटतात आम्हाला, मजा येते, मजा येते. अरे ये ना, शेवटपर्यंत घे ना.
बघ ना बाबा, किती भाषेत बाबा काय.
अरे शेवटपर्यंत घे ना तू.
अरे शेवटपर्यंत अजून आले असते ते नेटमधून, शेवटपर्यंत अजून आले असते ते नेटमधून निघाले नसते.
हा हा ना, शेवटपर्यंत घे ना तू. येड आहे, सोड.
ए इकडे ये.
थांब, अरे थांब ना, तू हलतो कशाला? आलाय काय करतोय रे, आलाय खुश झालाय.
अरे शेवटपर्यंत सगळे एकदम अडकलं असतं एका ठिकाणी, अजून आलं असतं.
हा ना, हे दाखव मासे, दाखव, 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 सोड सोड सोड.
घाई कशाला करतोय?
हे बघा मित्रांनो, मासे बघा, वळकांचे मासे मोरले आहेत सगळे मुर्या.
आजच्या गावात.
थांब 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 थांब, काय नको करू. ए, बघा मोठा मासा.
ए हातकाड हातकाड हरतल,
रे थांब ना सार्थक. हा बघा मोठा मासा दिसतोय का?
थांब, हे जाळी जाळी असं वर करतो ना
या सार्थक दिसूनच येई नाही.
थांब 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 थांब, नको नको नको.
बघ असं.
ए बाबा हा बघा.
हा बघा मोठा हे जरा
ए टाक टाक टाक, नीट टाक नीट टाक.
नीट टाक, नीट टाक. हा गेला ना, त्या खाली गेला. मी पूर्ण करतोय. ओ बघ कसला मोठा.
<laughs>
थांब, थांब. तर मित्रांनो, खूप मोठे मोठे मासे वळकांचे मासे भेटतात आम्हाला आज. आज आमची लाईफ आहे लाईफ. आम्ही आलतो मेन म्हणजे पोहण्यासाठी, पण नदीचा पाणी निघलाय तांबडा, पण त्यात आम्हाला मासे दिसले उड्या मारताना मोठे मोठे. तर आता आम्ही पकडतोय मोठे मोठे मासे.
कुठे गेला?
खाली पण आहे बघ, खाली पण आहे बघ.
कुठं?
आबा आबा आबा
छोटा आहे, छोटा आहे, जाऊ दे, छोटा नको.
कुठे जाऊ?
ए आता आता जय कुठे गेला?
आबा इथं पण आहे.
ट्रायपॉड लावला इथं.
हा मामाचा पोरगा ट्रायपॉड लाव.
आम्ही जयला आणलं होतं पोहण्यासाठी, पण जयला काय आता पोहण्याचा चान्स भेटलेला नाही. माझ्या मागण्याचे काय एकदा अरे तो राहणार आहे का तुला? याला राहणार आहे आम्हाला. आपण केवढं असं पकड ना.
अरे माझी जाळी किती आहे बाबा, हे बघ मला पूर्ण असं पकडत लागतंय.
ही नाही, ही बघा जरी बघा.
तू असं पकड.
ए एवढी मोठी जाळी बघ.
<laughs>
कैसा? फिर मारने का आएगा तू? हम्म? फिर मारने का आएगा?
काय काय आता काय काय बोलू याला?
तो अख्ख्या हातात बघ कशी गुंडाळून ठेवतो तो बघ.
ओय नीट पकड झाली.
तो हातात बघ कशी गुंडाळून ठेवतो अख्खी.
ए थांब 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 थांब. ए इकडे इकडे.
एक एक माशासाठी तडफड चालले इकडे.
अरे काय होईल ना आपला पाण्याच्या एखाद्या रस्ता बनवा सांगा.
इकडून चल.
घे आगी ना गाडी, आगी ना गाडी, झिक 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 झिक.
लांब कर, लांब लेफ्ट साईडला कर.
झुकू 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी.
तर पोरांनो, अचानक भयानक प्लॅन झाला आमचा आणि त्यातल्या त्यात आम्ही मासे पकडले. आम्ही आलतो म्हणजे पोहायला, उडी मारायला नदीत, पण नदीमध्ये जरा पाणी खराब दिसला आणि त्यातल्या त्यात आम्हाला दिसली वल्गन लागले. तर रितेश भाऊ बोलले चला पकडा. तर आम्ही लगेच उड्या टाकल्या, लगेच आम्ही एवढे मासे पकडलेत. खूप आहेत, 20-25 असतील. एक मोठा लागलाय. आणि आता आम्ही जरा रेस्ट घेतोय, जरा पाणी वाढू दे आणि परत वल्गन लागली का परत पकडू आणि मग घरी जाऊ. आता आमचा दीपेश दादा, दीपेश दादा दाखवू दे, दीपेश दादा दाखवू दे पोरांना.
नको नको नको.
दीपेश दादा बोलतोय चला घरी, चला घरी, भूक लागली चला. तर नाही, अजून एकदा एक चान्स मारू आपण आणि मग जाऊ घरी. आता जरा पाऊस जोरात आलाय म्हणून आम्ही झाडाखाली थांबलोय.
A few moments later.
मासे उडायला लागलेत वल्गणीचे. तर परत पोरं आमची युद्धाला चालली. तर बघा युद्धाला शिडी लावले, युद्धाची शिडी. आणि आता उतरतील मस्त पोरं, मासे पकडतील. आणि पाणी बघा आमचा कसला भरलाय, खोल आहे, खूप खोल आहे. तुम्हाला आम्ही परत आलो ना का मी दाखवतो तुम्हाला. जाळी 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 घे, आमच्याकडे जाळी आहे बघा. जाळी आणले स्पेशल स्पेशल आम्ही. कुठून आणले रे? बाग्यामाकडून जाळी आणले. तर चला पोरांनो, आपण जाऊ आणि पकडू मासे.
इम्पोर्ट केले बाहेरून झाले काय?
हा USA मधून मागवले जाळी. खूप महागडी अशी जाळी आहे. किती डॉलरची आम्हाला पण माहित नाही.
तिला तिला हाताळण्यासाठी पण,
आम्ही आम्ही सोन्याची, रित्याची सोन्याची चेन घाण ठेवले जाळीसाठी.
तिला हाताळण्यासाठी पण स्पेशल ट्रेन माणसं लागतात.
त्या बाग्याला आम्ही पाठवला होता 2 वर्ष USA मध्ये. बागाला USA मध्ये पाठवला होता ट्रेनिंग घ्यायला, तो आलाय ट्रेनिंग घेऊन. तर बघू आता किती मासे लागतात आम्हाला. तो चला. तो बघा जैनी गोप्रो लावलाय तिथं छोटासा दिसत नाही तो.
इनविजिबल आपण USA मध्ये इम्पोर्ट केला.
हा पण USA मध्ये इम्पोर्ट केला आम्ही. तर चला आता युद्धाला जाऊयात आपण.
लाईक
बघा पोरं माझी बघत मस्त आमचे. काय टाइम आहे? हॅलो थांब, घेऊ दे एक तरी. पाच चल, पाच चल, पाच चल.
टेको टेको पाटच्याला टेको पूर्ण. अरे गेलं, इतना गेलं.
उडतायत, उडतायत. ए, आला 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 आला.
अगो बाई, एवढे तर तिकड नाही इकडपर्यंत आलं.
एक मासा आला, एक मासा आला.
तो पण इथलाच मासा भेटला एक, मी सांगतो.
ए, थांबा, थांबा, ए, ए.
ए अरे इकडे या ना, जाली घेऊन इकडे या. ए Tanmay, जाली घेऊन इकडे या. ए भगोत्री मामा या इकडं.
अरे साला तुम लोग पागल है क्या? पागल है तुम लोग, कौन है?
तर मित्रांनो आमच्या इकडे दाखव, इकडे दाखव. आमच्या पोरांनी चिंबोरी काढल्या पाण्यातून बघा.
चिंबोरी
ए इकडे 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 खुलं जाग, इकडे खुलं जाग.
हे घे पटकन दे.
ए याला दाखव ना, व्हिडिओ दाखव ना.
अरे ती कशी चावली बिवली मग प्लास्टिकची पिशवी तर आण.
<laughs> चावू दे चावू दे मोर दे चावू दे. मला भेटली चिमोरी चिमोरी. हे बघा चिमोरी.
हे मासं लागतं.
आता पोरा निघत नाही वाटत. होप्स वाढले चिंबोरी बघले तर होप्स वाढले त्यांची.
काय
ए चिंबोरी काय झाली काय?
मारू धरून तुला पकड टॅम्यात.
ए I I
एका चिंबोरीवर किती जणांची अडकला
ए यार थांबा ना खालती, कुठं आले वरती?
कसली काळी काळी आहे.
भावा? एका चिंबोरीवर किती जणांची जीव अडकलाय?
ये चिंबोरी आहे रे, प्रॉपर चिंबोरी आहे,
ए तिला ठेव मोठं विश्वास.
नाही तिला नेऊ घरी तर एटक एटक एटक.
प्रॉपर चिंबोरी आहे, पण छोटी भेटले.
ए बरं ते चावी उडी पटकन.
आहे तर एवढीच ना, घाबरत किती यार काय.
चालेल आम्हाला.
चाव बघ.
ये राजा पाल घाबे.
हा थोडं बघू आता.
दादा टेस्टिंग झाली चिंबोरीची.
अरे तुम्ही सोडलं नांगडं.
अगो बाई.
अरे ते नांगडं सोडलं.
अरे नांगडा तुझा तिचा नांगडं सोडलं ना तिने, नांगडं सोडलं.
अरे ते नांगडं सोडलं पावलं.
ए आहे आहे खाली आहे अजून, मला वाटलं गेली.
एक नांगडा टाकला, टाक एक नांगडा,
नाही गेला.
कोत्र्याची ती नांगड सोडते लगेच मला, म्हणून मी याकडे देत नव्हतो.
एक नांगडा गेले. हो देत नव्हता, देत नव्हता, दाखवायला नको व्हिडिओ.
विचार नाही रे.
चला तर मित्रांनो आमच्याकडनं चिंबोरीचा एक नांगडा तुटलेला आहे.
ए कुठं चला चला जेवायला. बस 10 फेऱ्या मारले, एका घरी चिंबोरी काढले.
ए तुला छोटे मासा नाही छोटा वाट लागली. ए नाही नाही, ए ट्राय ट्राय झालाच पाहिजे, ट्राय झालाच पाहिजे. चला चला.
उचल चल उचल चल. चल खालची का आला?
आई
आला आला झाडाचा पाला आला.
ए काय करायचं?
ए चला रे पॅकअप करा यार काय.
इथून इथं
ए घरी चल.
अरे त्याला लाच लाच एक लाच एक लाच. आणि चुकून लागावं लास्ट मध्ये एक मोठा मोठा.
शांतपणा करतोय.
मोठा चिंबोरी लागली माझा.
ए मी काय खरं
मित्रांनो आमचं आता काम संपलेलं आहे. आता आमची पोरं वरती येतात परत. आता बास एवढंच, आजसाठी एवढंच.
टाकप
आता जरा बघू आम्ही किती मासे, जरा काउंट करू आपण. काउंट करते काय? नको
घरी
घरी घरी.
डायरेक्ट.
घरी अरे जाम जागा आहे शेड मध्ये.
हाय आमच्या जिपे दादाला काही झाले, भूक लागले त्याला, भूक.
तिला वरती घ्या नाही तर जास्त पाण्याला जाईल ती.
ए ना राहू दे ती, तिला जाणार तशी तिथे ती खालतीच खाली उतरायला.
अरे किती लॉस होईल आपला, USA वरनं आणले तुला सांग यार काय.
USA वरने इम्पोर्ट केली बाबा.
हा राहू दे व्यवस्थित.
नाही नाही हा सो जिपे सोन्याची चेन काढ ठेवले तीन, एक दोन आणि काय हा इनविजिबल गोप्रो, तीन गोष्टी सोन्याच्या चेनीवर घेतल्यात.
हा ना.
जाऊ दे तिथे जाणार नाही. चला चला चला. हा बघा हा आमच्या सौरभ तात्याचा माल बघा.
झाली घ्या मामाला. आणले कोणी
ए मामाला ए आपली USA वरनं इम्पोर्ट केली, कोणतरी घेऊन जायचं झाली.
पकडलंय.
USA वरनं इम्पोर्ट केलेली झाली. तुम्ही बघताय अशा क्वालिटीची जाळी इंडियामध्ये भेटत ना अजिबात नाही.
लॉस लॉस.
ती जास्त पाणी वाढल्यावर आहे.
ही नाही, ही दाखव, ही दाखव, ही युगांडावरून इम्पोर्ट केले.
ती डायरेक्ट खालून त्या ह्याच्यावरती चढवलंय.
ही जेव्हा पाणी जास्त, पाण्याची लेवल जास्त वाढेल तेव्हा यूज करू आम्ही. ही लाकडं बघा, लाकडं भेटत नाही इंडियात.
लाकडं पोलंड वरून मागवले.
आणि सगळ्या गोष्टी रित्यामध्ये भेटतात आम्हाला.
चंदनाची लाकडं आहे, त्याच्यावर हे साध्या लाकडाचा हे टाकलाय, कलर चढवलाय, म्हणून ते ओळखू नको यायला.
पण पोरांना भारी काम झाला ना रे आपला सध्या. म्हणजे म्हणजे खरं म्हणजे भारी काम झालं नाही. मामाच्या पोराला आणलं मी एवढं लांबून. कुठून आणलं रे मामाच्या पोराला?
स्वित्झर्लंड.
स्वित्झर्लंडवरून. स्वित्झर्लंड पोहण्यासाठी, पण काय भावाला पोहायला भेटलं नाही. नेक्स्ट टाइम परत त्याला आणू. पण आपला माशांचा काम तर झालेलं आहे. आता चाललो आम्ही पोहण्यासाठी, पोहण्यासाठी नाही, घरी चालत घरी.
ते काही जास्त भूक लागले ना.
जास्त भूक लागलं म्हणून तोंडातून काय पण निघतायत. तर चला आपण जाऊयात घरी मस्त. आणि आउटरो जरा तिथंच करू, कारण तिथं माणसं आहेत ना, ती जरा खुश होतील. बघा आता दाखवतो. चला चला चला.
घरून किती विरोध झालेला, पोहायला येऊ नका, पोहायला येऊ नका.
हा, घरामधून विरोध चालता पोहायला येऊ नका, पण शेवटी काय आम्ही पोहलो नाही. ते मासा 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 दाखव. तर मित्रांनो आता आलोत आम्ही घरी आणि मासे बघा आमचे, काही जिवंत आहेत, काही मेलेत.
त्याला शिजायची घाई आहे.
त्याला इथं बरोबर लागलं.
शिजायची घाई आहे त्याला.
शिजायचं काही, तो डायरेक्ट चुलीत चाललाय. तो बोलतो मग आल्या डायरेक्ट फ्राय करा.
त्यांनी जगण्याची इच्छा सोडून दिली काय.
तू जिवंत आहेस का बाबा? अब्बा अब्बा चड्डी टाकते.
ए आपली चिंबोरी पण सोड त्यात.
चिंबोरी सोड सोड.
ते खायची मासं.
अरे एवढंच आहेत काय?
ए हा इकडे काय, इकडे काय.
चिंबोरी आणली एक.
तिने सोडलं
म्हणजे कसा पकडले?
झाली होती.
झाली नाही पकडली.
आणि ते अर्धे वर आता हात पाणी कमी आहे का प्रेशरला तुझ्या?
पाणी नाही जास्त वलगत नव्हती, छोटी होती.
एवढूशी?
हे फक्त आम्ही चौघांसाठी आहेत.
आमच्या
1 2 3 4 5 6 जण.
एका देव समजायला आणलेत ते.
जे समजायला.
सांडोशी सगळं.
ए इकडे वाट लावलं आपल्या याची.
मला वाटलं हे ते चिंबोरी बा.
मला वाटलं खेकडे नका नाही दिला.
तिने सोडलं तिने.
या का, या का. आणि या चिंबोरीने वार केलाय माझ्या बघा.
पप्पी के
हा वार या चिंबोरीने केलाय.
वर ते वर.
आणि रस्ता आपल्याला एवढाच होईल ना?
माझी स्टोरी संपते.
ना ना बिअर
होईल ना? रस्ता होईल ना?
हा?
होईल, होईल, होईल.
चौघा जणांना होईल ना?
अरे चला.
हा मग 5 जण आहेत, 5 जण आहेत, 5 जण आहेत.
1 2 3 4 5. हा नाही. ए, अरे, हाय, हाय, व्हिडिओग्राफर.
अबं लगेच डिलीट, सगळे डिलीट.
नको नको डिलीट नको.
चल, चल, ते का-
ए, बोलत नाही आम्ही. ए, बस. ए, माझा पडला, माझा पडला. ए, माझा पडला. माझा पडला.
तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ वर मान वर कशाला घेतो मी, खाली घे ना, इकडे इकडे इकडे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आमचा भाई आम्हाला ह्यांनीच रोखलं होतं, आम्हाला जाऊ नको नदीवर म्हणून, पण आम्ही पोहलो नाही, दादा बोलला म्हणून.
पोहले नाही पण.
भाई बोला म्हणून आम्ही गेलो नाही पावायला.
भाई बोलला नाही, पोहलो नाही, पण आम्ही मासे पकडून आलो तर खूप मजा आली. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चलो टाटा, बाय बाय.